Hello everyone, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो दोन हजार तेवीस सालच्या FIDE rapid चॅम्पियनशिपमधला सामना आहे आणि हा दोन भारतीय खेळाडूंमध्ये खेळला गेला. पांढऱ्या बाजूला आहे Arjun एरिगसी आणि काळ्या बाजूला Vidit गुजराती. तर या सामन्यात काय झालं ते आपण बघू. या सामन्यात डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली होती ई फोर, उत्तर आले E five, knight F three, knight C six, त्यानंतर D four, E takes D four, knight takes D four, bishop C five, bishop E three, queen F six, C three, knight G to E seven, bishop to B five. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर थोड्याशा उशिरा काही चाली खेळल्या गेल्या, पण हे काहीशी रुई लोपेज ओपनिंगमध्येही कन्व्हर्ट झालेली आहे, specially after bishop B five move. तुम्हाला माहिती आहे की bishop बी फाईव्ह मूव्ह ही रुई लोपेज ओपनिंगमध्ये खेळली जाते आणि त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर ही परिस्थिती अनेक वेळा बोर्डवरती आलेली आहे, फक्त आता चालींचा सिक्वेन्स हा थोडासा चेंज झालेला आहे. यानंतर पुढची चाल होती bishop B six, castle by white, castle by black, A four, queen G six. तुम्ही बघितलं तर queen जी सिक्स मूव्ह ही एकाच वेळी मल्टिपल आपण ज्याला म्हणू शकतो की की ज्याच्यामुळे मल्टिपल पर्पज होऊ शकते, मल्टीपर्पज मूव्ह म्हणू शकतो. की तुम्ही जर बघितलं तर ई फोर आणि जी टू दोन्ही प्यादांवरती प्रेशर आहे. सो bishop डी थ्री, म्हणूनच ते ई फोर प्याद जे आहे ते वाचवलेलं आहे. ज्यानंतर knight E five, pawn A five, bishop takes D four, C takes D four, knight takes D three, queen takes D three, D five. आणि आता सेंटरमध्ये स्ट्रायकिंग इन the centre ज्याला म्हणतात तसा प्रकार आहे. की तुम्ही बघितलं तर पांढऱ्या खेळाडूकडे दोन सेंट्रल प्यादी आहेत, तर त्याच्यावरती आता काळ्या खेळाडूंनी ते ब्रेक करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुमच्या आता लक्षात आलं असेल की या परिस्थितीमध्ये जर ई फोर प्यादाने डी फाईव्ह प्यादं मारलं तर काळी queen जी आहे ती पांढऱ्या queen ला मारेल, त्यामुळे प्यादं मारणं काही पॉसिबल नाही. म्हणून पुढची चाल होती एफ थ्री. पांढऱ्या खेळाडूने ई फोर वरील प्यादाला सपोर्ट ऍड केलेला आहे. यानंतर पुढची चाल होती A six, knight C three, bishop E six, F four, sorry bishop F four, queen A to C eight, queen E three, rook F two E eight, ज्यानंतर knight ए फोर. आणि knight ए फोर ही जर चाल तुम्ही बघितली तर chess इंजिन ही चाल चुकीची म्हणून दाखवते. फार वेगळं नाही पण चुकीची, जे ब्लंडर नाहीये, पण चुकीची यासाठी आहे की तुम्ही बघितलं तर हा knight जो आहे तो आता बोर्डच्या कोपऱ्यात गेलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे की knight जर कुठलाही पीस म्हणजे नाईटच नाही कुठलाही पीस जर कोपऱ्यामध्ये अडकला किंवा कोपऱ्यात गेला तर तो फारसा बोर्ड कंट्रोल करू शकत नाही. त्याच्यामुळे knight ए फोर ही काहीशी चुकीची चाल आहे. पुढची चाल होती D takes E four, F takes E four, bishop C four. Bishop C four ही चाल खेळून तुम्ही बघितलं तर आता एफ वन वरील हत्तीवरती अटॅक आहे, म्हणून rook F two E one, knight D five. आणि इथे काळा खेळाडू जो आहे तो आपला knight सॅक्रिफाईस करायची तयारी दाखवतोय. आणि ती का दाखवत असेल तुम्हाला लक्षात आलं असेल. जर कदाचित हा ताल गेम असता किंवा हा मे बी आपल्यासारख्या साध्या खेळाडूंचा गेम असता आणि queen सॅक्रिफाईस करायची असती तर आपण प्यादाने knight मारला असता, पण त्यानंतर हे असं काहीतरी व्हेरिएशन कदाचित आपल्याला बघायला मिळालं असतं, जिथे आता हे अशी काहीतरी परिस्थिती बोर्डवरती असू शकते. पण हा आपण बघतोय तो ग्रँड मास्टर्स मधला गेम आहे. त्याचप्रमाणे उगाचच queen सॅक्रिफाईस करणं हे आजकाल chess इंजिन मध्ये वर्क होत नाही आणि समोर खेळणारे खेळाडू जे आहेत ते वर्ल्ड चॅम्पियनशिप क्वालिटीच्या टुर्नामेंटमध्ये खेळत आहेत, त्याच्यामुळे अननेसेसरी रिस्क घेऊन डाव डाव कधी फार पॉप्युलर करण्याचा प्रयत्न ते करत नाहीत. हे असं व्हेरिएशन आजकाल हायर लेवलला बघायला मिळणं हे जवळजवळ अशक्य आहे. तुम्ही जर chess इंजिनमध्ये इव्हॅल्युएशन केलं तर या परिस्थितीमध्येही डेफिनेटली ब्लॅक प्लेअरला थोडासा ऍडव्हान्टेज दाखवतोय, पण काळ्या प्लेअरची परिस्थिती सॉरी पांढऱ्या प्लेअरची परिस्थिती ही काही पूर्णपणे वाईट नाहीये. बट अगेन मी म्हणालो तसं की अननेसेसरी रिस्क कोणीच घेणार नाही. ग्रँडमास्टर लेवलचे खेळाडू हे वर्ल्ड चॅम्पियनशिप लेवलच्या टुर्नामेंटमध्ये खेळत आहेत, सो हे व्हेरिएशन तुम्हाला काही बघायला मिळणार नाही. म्हणूनच knight डी फाईव्ह यानंतर queen एफ थ्री ही चाल पांढऱ्या खेळाडूने खेळली. आता तो घोडा मारू शकतो, म्हणून knight B four. So knight B four ही चाल खेळल्यानंतर याला काउंटर करण्यासाठी पांढऱ्या खेळाडूची चाल होती queen सी थ्री. तुम्ही जर बघितलं तर आता दोन्ही पीसेसवरती अटॅक केलेला आहे आणि दोन्ही पीसेसवर अटॅक केल्यामुळे एक तरी पीस जो आहे तो मारला जाऊ शकतो. मग याला काउंटर म्हणून knight D three, ज्यानंतर queen टेक्स सी थ्री आणि घोड्याने हत्ती न मारता knight टेक्स एफ फोर. तर knight टेक्स एफ फोर ही चाल यासाठी देखील असू शकते की तुम्ही जर बघितलं तर हत्ती जो आहे तो ई वन म्हणजे पहिल्याच रो मध्ये आहे, तो अजून काही बोर्डवरती ऍक्टिव्हेट झाला नव्हता, पण bishop जो आहे तो बऱ्यापैकी ऍक्टिव्हेट झाला होता, जो सेंट्रल स्क्वेअर्स जे आहेत ते महत्वाचे स्क्वेअर्स कंट्रोल करत होता. म्हणूनच पांढऱ्या खेळाडूचा bishop जो आहे तो आत्ता या मुवमेंटला जास्त स्ट्रॉंग पीस होता म्हणून तो मारलेला आहे. आणि त्याच वेळी आता जर काही चुकीची चाल खेळली गेली तर डायरेक्ट चेकमेट सुद्धा होऊ शकतो. सो जी थ्री ही चाल या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूने खेळली, ज्यानंतर knight H three check, king G two, knight G five, knight C three. आता पांढरा knight जो आहे तो गेममध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. Knight टेक्स ई फोर. या परिस्थितीमध्ये आता पांढऱ्या खेळाडूची चाल होती knight डी फाईव्ह आणि ही सुद्धा chess इंजिनच्या दृष्टिकोनातून चुकीची चाल आहे. chess इंजिनचं जे व्हेरिएशन आहे ते असं आहे की knight टेक्स ई फोर नंतर queen D three, knight D six, queen takes G six, H takes G six, knight A four, knight F five, D five, rook takes E one, rook takes E one, rook D eight, G four, knight D four, knight C five, rook takes D five. हे असं जे व्हेरिएशन आहे हे chess इंजिनचं व्हेरिएशन आहे आणि या परिस्थितीमध्ये ब्लॅक प्लेअरची पोझिशन बेटर आहे, पण पांढऱ्या खेळाडूला सुद्धा हा सामना खेळण्याचा चान्स आहे. पण हे असं काही झालं नाही. knight टेक्स ई फोर या चालीनंतर knight डी फाईव्ह ही चाल आपल्याला बोर्डवरती बघायला मिळाली, ज्याचा फायदा हा काळ्या खेळाडूने घेतला आणि खेळलेली चाल होती सी सिक्स. नाईटवर अटॅक केलेला आहे म्हणून knight एफ फोर queen वर अटॅक केलेला आहे, queen एफ फाईव्ह. आता queen एफ फाईव्ह ही सुद्धा एक अतिशय चांगली चाल आहे. या परिस्थितीमध्ये पुढची चाल होती queen डी थ्री, पण या चाली एका पाठोपाठ एक चुकलेल्या आहेत, कारण यानंतर आता काळ्या खेळाडूने एक अतिशय चांगली चाल खेळली जी होती जी फाईव्ह. आणि जी फाईव्ह ह्या चालीनंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आता पांढरा घोडा जो आहे त्याला कंपल्सरी कुठेतरी दुसरीकडे जावं लागेल, ज्यामुळे knight एच फाईव्ह ही चाल या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूने खेळली. पण यामुळे एक प्रॉब्लेम अजून एक झाला की knight H five knight H five ही चाल खेळल्यामुळे एफ टू हा जो स्क्वेअर आहे त्याच्यावर आता कोणाचाही कंट्रोल नाही. त्यातल्या त्यात गेम वाढवायचा असता तर कदाचित knight जो आहे तो एच थ्री या घरावरती जास्त बेटर राहिला असता, कारण तिथून तो एफ टू स्क्वेअर कंट्रोल करू शकतो. अर्थात याही पोझिशनमध्ये ब्लॅक प्लेअरलाच ऍडव्हान्टेज आहे, पण knight एच फाईव्ह या पोझिशनमध्ये मात्र व्हाईट प्लेअरला खूप मोठा प्रॉब्लेम फेस करावा लागणार आहे. लगेचच विदित गुजरातीने बरोबर पुढची चाल खेळली जी होती queen एफ टू चेक. आता पांढऱ्या राजाकडे दोनच जागा आहेत, ज्या म्हणजे एच वन आणि H three. Actually H one असो किंवा एच थ्री, कुठलीही कुठल्याही जागेवर जरी राजा गेला तरीही काही काहीही फरक पडत नाही. पांढऱ्या खेळाडूने एच वन या जागेवर घेतला, ज्यानंतर काळ्या खेळाडूची चाल होती जी तुमच्या लक्षात आली असेल, तुम्ही सर्वजण हे कॅल्क्युलेशन ऑलरेडी केलं असेल आणि येस तुम्ही बरोबर ओळखलेली आहे. या परिस्थितीमध्ये पुढची चाल होती queen takes E one check आणि ही चाल खेळल्यानंतर पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचं कारण तुमच्या लक्षात आलं असेलच की आता राजाला चेक आहेच, राजा बाजू दुसरीकडे कुठे गेला तर हत्ती मारला जाईल आणि जर हत्तीने queen मारली तर ज्याला रॉयल फोर्क म्हणतात तसा रॉयल फोर्क आता बसलेला आहे, राजाला कुठेतरी जावंच लागेल आणि हे असं व्हेरिएशन कदाचित बघायला मिळेल जिथे सगळे एक्सचेंजेस जर झाले तर तुमच्या लक्षात येईल की काळ्या खेळाडूकडे एक knight जो आहे तो एक्स्ट्रा आहे आणि knight एक्स्ट्रा असल्यामुळे पांढरी प्यादी जी आहे ती एक एक करत मारली जातील आणि पांढरी प्यादी मारली जाऊन हा गेम कदाचित अजून लेट से वीस पंचवीस चाली चालेल, बट डेफिनेटली काळा खेळाडू हा गेम जिंकेल. आणि हे सगळं लक्षात घेऊनच जेव्हा queen ने म्हणजेच काळ्या खेळाडूने जेव्हा queen takes E one check ही चाल खेळली, यानंतर पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. आणि तुमच्या हे पण लक्षात आलं असेल की queen एफ टू चेक नंतर राजा एच थ्री वर जरी गेला असता तरी सेम व्हेरिएशन बघायला मिळालं असतं. हा राजाला चेक आहे, सॉरी rook मारलेला आहे आणि हे सेम व्हेरिएशन आहे. राजा कुठेही जरी गेला तरीही मगासारखं सर्व काही एक्सचेंज होऊन पुन्हा एकदा काळ्या खेळाडूकडे एक घोडा जो आहे तो एक्स्ट्रा आहे. तर I hope की तुम्हाला हा एक अतिशय चांगला गेम आवडला असेल. हा दोन्ही भारतीय खेळाडूंमध्ये खेळला गेलेला गेम आहे ज्याच्यामध्ये विदित गुजराती माहित आहे की विदित ऑलरेडी कॅन्डिडेट स्पर्धेसाठी क्वालिफाय झालेला आहे, सो तो चांगल्या फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे त्याचं जिंकणं हे काही खरोखर फार सरप्रायझिंग असं काहीही नाही.
Arjun चं थोडं म्हणलात तर त्याला ही स्पर्धा चांगली खेळणं गरजेचं आहे, कारण त्यालाही कॅन्डिडेटसाठी क्वालिफाय व्हायचं आहे. पण I hope की तो पुढच्या सामन्यांमध्ये चांगला खेळेल आणि भारताला अजून एक कॅन्डिडेट टुर्नामेंट मिळू शकतो. तर हा गेम आवडला असेल तर जरूर लाईक करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.